हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओ म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की भावाच्या बड्डेनिमित्त आम्ही एक Trip प्लॅन केली होती आणि त्या ट्रिपनिमित्तच आम्ही आलो होतो Kolhapur ला. म्हणजे ट्रिपचा स्पॉट होता Kolhapur. तर तिथले सगळे जे जवळपासचे छोटे छोटे स्पॉट वगैरे आहेत तर ते आम्हाला सगळे पाहायचे होते. तर कालच्या ह्याच्यात तुम्ही पाहिलं की आम्ही Kolhapur च्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत Shahu palace ला. तर खूप छान वातावरण होतं इथलंसुद्धा आणि आमच्या मुलांनी तर आलं कीच एन्जॉय करायला सुरुवात केली. ग्रीनरी पण भरपूर होती आणि असं खूप फ्रेश आणि मोकळं वातावरण होतं. तर हे बघा सगळे पुढं निघून गेलेत आणि मी ह्याचे फोटो काढायच्या नादात मी मागेच राहिले. आणि मग आता त्याला म्हणलं चल तू पळ पटकन आजीला जाऊन धर, म्हणजे आजीजवळ जा, म्हणजे तो फास्ट चालला तर मग मला पण फास्ट चालता येईल. तो तसं चालत नाही, मग त्याला पळायलाच सांगावं लागतं. तर त्यामुळे आता इथं आलेलो आहेत आणि तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर हे समोर दिसतंय ते Shahu palace आहे. इतकं छान आणि इतकं सगळं म्हणजे अँटिक वस्तू मला पाहायला मिळाल्या आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मला अँटिक वस्तूंचा किती शौक आहे. म्हणजे मला सोनं नाणंसुद्धा त्याच्यासमोर काहीच वाटत नाही, मला इतक्या अँटिक वस्तूंचा आवड आहे. तर तिथं इतकं सुंदर सुंदर वस्तू होत्या, फर्निचर, अजून वेगळ्या वेगळ्या प्राण्यांच्या कातड्या, आतड्यापासून, दातांपासून, हातापासून, पायापासून, स्किनपासून, काहीही कशा म्हणजे प्राण्यांच्या वगैरे कशापासून पण इतकं सुंदर सुंदर काही काही बनवलेलं होतं ना. पण बॅड लक एवढं की आतमध्ये कॅमेरा न्यायलाच अलाउड नव्हता. तर या ठिकाणी आता आम्ही ते सगळं पाहून आलेलो आहेत आणि बाहेर बसलो आहे. तर थोडंसं लॉन होतं तर निवांत बसलो आहे थोडंसं. सगळ्यांचे पाय वगैरे दुखत आहेत कारण गाडीच्या एवढ्या प्रवासाचा कोणालाच सवय नाही आहे. तर इथं लेकरं पण आमचे खेळत होते, त्यामुळे मग आम्ही बसलो होतो थोडंसं निवांत आणि छान वातावरण पण शांत होतं. थोडंसं बसलो, रेस्ट केली आणि त्यानंतर थोडेफार फोटोशूट वगैरे पण केले. म्हणजे फोटोशूट म्हणजे फोटोज वगैरे काढले पॅलेसजवळ, पॅलेसच्या पॅलेस बॅकग्राऊंडला येईल अशा पद्धतीचे. आणि त्या दिवशी काय माहिती ऊन थोडं जास्त असल्यामुळे की काय पण खूप गरमी पण होत होती. तर आम्ही तिथंच वॉशरूम वगैरे होते तर फ्रेश पण झालो, चेहरा वगैरे धुतले तिथं.
हे छोटेसे बहीण भाऊ ते कसे निघलेत बघ छोटे. अयो तिथं ओरिजिनल प्राणी येत. चल ना हरणा बिरणा आहेत. हा जाळीतून दिसत नाही. जाळीतून दिसना ग.
त्या पायऱ्यावर उभा टाकत आहे, त्या पायऱ्यावर घ्या.
हे बघ, इथं आलं की हरण. झाडाखाली. बाई, किती हरिण आहेत.
काम करणार आहे माणसं. चला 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 मध्ये जाऊ.
बस, दिसला का बाबी? हरिण दिसला?
Shahu palace चं सगळं ऐतिहासिक सुंदरता पाहिल्यानंतर आणि छान छान हरिण पाहिल्यानंतर आता आम्ही इथे आलेलो आहोत ज्योतिबाला.
ह्या तो माझ्यासारखा दिवा. हा, असा आहे माझा अखंड दिवा.
तर इथं आलं काच हे सगळं गुलाबी गुलाबी दिसायला सुरुवात झाली. जसं जेजुरीला सगळीकडं पिवळं पिवळं असतं ना, तसं गुलाबी गुलाबीच होतं इथं. म्हणजे मी हे फर्स्ट टाईम पाहत होते ना, म्हणजे मला माहीत होतं ज्योतिबाच्या इथं असं गुलाबी वगैरे असतं, ते गुलाल उधळला जातो वगैरे, पण प्रत्यक्षात पहिल्यांदाच पाहत होते ना, तर मला ते सगळं जेजुरीचंच आठवत होतं. कारण जेजुरीला कसं सगळीकडं पिवळं पिवळं झालेलं असतं, सोन्याची जेजुरी असते तशा, म्हणजे सोन्याची जी पिवळी पिवळी जेजुरी असते तसं इथं सगळं गुलाबी गुलाबी झालेलं होतं. तर छान वाटत होतं, म्हणजे ते असं पाहायला सुंदर दिसत होतं. तर इथे बरेचसे लोक दर्शन करून आल्यानंतर बाहेर फोटोज वगैरे क्लिक करत होते. बऱ्याचशा जणांचं हे कुलदैवत पण असतं, म्हणजे माझ्याच बहिणीचं, जी श्रीगोंद्यावाली बहीण आहे ना, त्यांचं हे कुलदैवत आहे. तर ते बऱ्याच वेळा इथं येऊन गेलेले आहेत, म्हणजे त्यांना माहिती आहे. आणि त्या म्हणजे आमचं कसं जेजुरीचे खंडोबा कुलदैवत आहेत, तसं त्यांचे ज्योतिबा कुलदैवत आहेत. तर बऱ्याच जणांचे आहेत हे कुलदैवत, त्याच्यामुळे मग इथं बरेच गर्दी पण होती. आणि इथे पहा विहीर होती मोठी, पण तिथं ना एवढं काही पाणी वगैरे नव्हतं, पण मोठी होती ती. आणि त्यानंतर आता आम्ही इथं लाईनमध्ये लागलेलो आहोत. आणि तिथं ना असं सगळ्यांना गुलाबीचं ते हे लावतात, गुलालाचा टिक्का, तर ते पण छान वाटतं मला. तर असं खूप आवडतं, कुठे देवदर्शनाला गेलं ना तर तसे टिक्का वगैरे मोठं मोठं कपाळावर सगळं लावायला. मी देवीच्या इथं गेल्यानंतर सुद्धा आपण जेव्हा पायावरती पाय पडतो देवीच्या, तेव्हा ते आपोआप आपल्या पाया डोक्याला लागलं जातं ना, तेव्हा पण ते खूप सुंदर दिसतं. आणि इथं फक्त ज्योतिबाच नाही, बऱ्याचशा देवांचे मंदिर होते. मला तर भरपूर काही माहीत पण नव्हते, पण एक ज्योतिबाच्या आईंचं पण मंदिर होतं आणि ज्योतिबांचं पण मंदिर होतं. तर असंच तिथं मग दर्शन वगैरे घेतलं. आणि हे मेन ज्योतिबाचं जे देव आहेत ना त्यांचं हे मंदिर आहे, पण इथे पण काही जवळून कॅमेरा अलाउड नव्हता. लांबून जेवढं शूट केलं तेवढंच. आणि जवळ हातात ना इथं माझ्या कॅमेरा ऑलरेडी चालू राहिला होता, म्हणजे मी बंद केलं होता पण व्हिडिओ कसा चालू राहिला मला समजलं नाही, त्यामुळे हे अशी क्लिप आली. पण मे बी मला वाटते थोडंसं दिसलं आहे ज्योतिबांचं चेहरा वगैरे. तर त्यानंतर इथं पिल्लूला आणि मला पण त्यांनी टिक्का लावला. त्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि इथे हे त्यांची पण पालखी आहे. प्रत्येक देवाच्या मंदिरामध्ये देवांची पालखी, पलंग वगैरे असतात. आणि इथं ना ज्योतिबांची आई त्यांचं मंदिर आहे. तर म्हणजे मंदिर म्हणजे त्यांचं देवारा आहे, तिथं मंदिर सगळं एकच आहे. तर तिथं पण दर्शन वगैरे केलं. तर इथं छान असं दर्शन आता आमचं झालेलं आहे इथल्या सगळ्या देवांचं. आणि त्यानंतर आता आम्ही बाहेर निघणार आहोत इथून. तर सुंदर होतं इथलं पण वातावरण किंवा जे काही मंदिर आहे त्याची पण रचना छान होती. आणि या गुलाबी याच्यावरून चालताना तर मला खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर आता मी इथं बाहेर आलेलं आणि इथं आम्ही आमच्या लेकरांचं म्हणजे चाललं आहे घ्या घ्या काहीतरी. मला हे भांडे आवडले होते भातुकलीचे, दियाला घ्यायचे होते, पण त्यांनी खूप जास्त रेट सांगितले, त्याच्यामुळे मग आम्ही नाही घेतले, कारण नगरमध्ये त्याच्यापेक्षा खूप स्वस्त मिळतात आणि इव्हन पितळी मिळतात. तर त्यानंतर खूप दमल्यासारखं पण झालं होतं, म्हणून आता आम्ही इथं चहा वगैरे घेतला. आणि त्यानंतर आता आम्ही हॉटेलवर आलो.
हॅलो, तर सकाळी आता ज्योतिबाचं दर्शन झालं, महालक्ष्मीचं पण दर्शन झालं आणि Shahu palace ला पण जाऊन आलो. आणि आता संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊन आम्ही चाललो Rankala तलावावर.
Rankala Talav आम्ही मुद्दामून रात्रीच पाहायचं ठरवलं होतं, कारण अगोदरच ठरलं होतं की Rankala Talav रात्री पाहायचं, कारण आम्हाला माहीत होतं तिथलं रात्रीचं दृश्य छान असतं त्यामुळे. आणि त्यामुळे आता संध्याकाळी सगळे स्पॉट घेतल्यानंतर आम्ही रंकाळा तलावावरती आलेलो आहोत. इथं बोटिंग वगैरे करणार आहोत. तर त्याच्या अगोदर ना इथं आम्ही थोडंसं वेटिंग होतं म्हणून बसलो होतो, म्हणजे बोटला पण <laughs> वेटिंग असतं त्यामुळे. आणि मग आता त्यानंतर इथे लाईफ जॅकेट वगैरे घालतायत सगळ्यांना, कारण हे कंपल्सरी होतं लाईफ जॅकेट घालणं. त्यामुळे आता हे सगळेजण आम्ही लाईफ जॅकेट घातले आणि आता चाललेलो आहेत बोटिंगकडे. फॅमिली मोठी होती म्हणून आम्हाला ती मोठी बोटच दिली होती त्यांनी. पण मोठ्या बोटमध्ये बसल्यानंतर ही बोट पाहिली आणि मग तेव्हा वाटायला लागलं की आपण अरे यार आपण याच्यातच बसायला पाहिजे होतं, खूप सुंदर वाटत होतं. भैया पण म्हणला डिरेक्टली पाण्याशी असं संबंध आल्यासारखं आणि छान वाटलं असतं. पण लेकरांचा विचार करता आमच्यासाठी हीच बोट सेफ होती. तर एवढे आम्ही जणं आहेत, आम्ही एवढे जणं बसलो होतो बोटमध्ये आणि खूप एन्जॉय केला सगळ्यांनी, फोटोज वगैरे क्लिक केले. पण मी याला ना एक सेकंदासाठी ठस सोडलं नाही, मी त्याला पूर्ण घट्ट आवळूनच बसले होते, कारण लेकरांचं एक कसं आहे ना, सांगता नाही येत. आणि मला तर त्याला थोडं <laughs> जरी काही झालं असतं ना तर मला खूप ओरडा बसला असता. म्हणून मग मी माझं एन्जॉय आणि थोडेसे व्हिडिओज वगैरे पण कमी आले माझे, सगळ्यांच्या तुलनेत माझं जरा जास्तच कमी आलं, पण नको वाटलं, फोटोज वगैरे पण नाही काढले मी जास्त. बसल्या जागी जेवढं होईल तेवढंच केलं, कारण सगळ्यात अगोदर सेफ्टी आहे आणि त्याच्यानंतरच बाकीचं सगळं एन्जॉय आहे. सेफ्टीला पकडून एन्जॉय केला तर चांगलं आहे. तर जेवढं होईल तेवढंच आम्ही हे केलं. आणि हे पाहू शकताय तुम्ही इथला हे जे व्ह्यू आहे ना, हा जो व्ह्यू हा म्हणजे इतका भारी वाटत होता ना, म्हणजे व्हिडिओत तर तेवढं काही आलंच नाही जेवढं आम्हाला स्वतःच्या डोळ्याने दिसत होतं ना, इतका सुंदर व्ह्यू. आणि बोटमध्ये पण असे छान सायलेंट रोमॅन्टिक सॉंग्स चालू होते ना, इतकं सुंदर तो व्ह्यू आणि ते सगळं इतकं छान वाटत होतं. आणि बोटमध्ये पण मी या अगोदर असं नव्हते बसले, पहिल्यांदाच सगळं माझा अनुभव चालला आहे. आणि म्हणजे मी ना खूप कमी फिरलेली आहे, कारण मला मोशन सिकनेसचा त्रास होता पहिला, आता तर नाही होत पण पहिलं होता. त्यामुळे मी कुठेही जाण्याचं टाळायचे. इवन मी Trip ला वगैरे पण शाळेतल्या कुठल्याच Trip ला वगैरे पण नाही गेलेली मी, त्यामुळे मी खूप कमी फिरलेली आहे. आणि त्यामुळे मला जे काही असं हे दिसतंय ना तर ते खूप छान असं वाटतंय, नवीन वाटतंय आणि छान नाही. आणि इकडं कसं ना नगरला तरी थोडेफार आहेत स्पॉट्स फिरण्यासारखे, ते फिरलेली आहे मी. पण बीडला वगैरे आमच्या इकडे असं नाही आहे, म्हणजे लहानपणापासूनचं सांगते तर एवढं काही नाही आहे फिरण्यासारखं. त्यामुळे हे जे सगळं आहे ना एक्सपिरियन्स छान वाटत होता आणि सुंदर वाटत होता तलावावर आणि मस्त एक्सपिरियन्स होता, एन्जॉय पण खूप केला. आणि हे सगळं फक्त पाहावं असं वाटत होतं, फक्त पाहत राहावं हे सगळं. बोटमध्ये बसून पूर्ण तलावाला त्यांनी एक राऊंड मारला आम्हाला. आणि त्यानंतर आता इथं ते बोटचं जे शेवटचं पॉईंट असतं, म्हणजे जिथं बोट पार्किंग केली जाते तिथं आम्ही आलेलो आहे. त्यांनी बघा हे लेकरं कसे पकडून, मी तर याला अक्षरशः पकडून बसले होते बिट्टूला. आणि आलेलं आहे तर इथं ते पॉईंट त्या लावतील, पार्किंग करतील म्हणजे बोट, आणि मग आम्ही उतरू. तर इथं हे पहा आलेलो आहेत आम्ही आणि छान एक्सपिरियन्स होता. आणि खूप म्हणजे हे भारी वाटत होतं हे मला बिट्टूला जे लावलेलं होतं ना लाईफ जॅकेट, छान वाटत होतं. आणि मी नाही खूप जास्त फिरले, पण याला खूप लवकर हे सगळं अनुभवायला मिळतं आहे, याचाच खूप आनंद आहे. तर आजचा दिवस खूप हेक्टिक गेला. Kolhapur महालक्ष्मी दर्शन, Shahu palace, ज्योतिबा दर्शन आणि शेवटी Rankala Talav असे स्पॉट आम्ही आज पाहिले. तर आता उद्या ना आम्हाला पन्हाळागड आणि हे पाहायचं आहे, घोडखिंडा म्हणजे जी पावनखिंड आहे ती पाहायला जाणार आहोत. तर चला असेच व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा. तर भेटूया पुन्हा उद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.